नमस्कार मित्रांनो, माझे नाव समीर बालाराम होडबे. माझ्या Kokani samir यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज महाशिवरात्री निमित्त आपण जात आहोत न टाकवली या गावामध्ये आपण जाणार आहोत. तर आता आपण सध्या आहोत पंदेरी आदिवासी वाडीवर. तुम्ही खाली बघत आहात पंदेरी आदिवासी वाडी आणि पंदेरी आदिवासी वाडी वाडीची पोरं पण आपल्यासोबत आहेत आणि इकडे वाडीवरची सगळी पोरं आपले सोबत आहेत. तुमचं नाव सांगा एका एकाने.
आरुष, यश, महेश,
सोहम, सूरज.
जयेश, आदित्य, साहिल.
तर आपल्यासोबत आता ही पोरं आहेत. तर मित्र आपण टोटल नऊ जण आहोत आणि ह्या रस्त्याने आपण जाणार आहोत वाडीवरतून, पंदेरी आदिवासी वाडीवरतून आपण इकडनं जाणार आहोत. इकडे वरती रस्ता आहे टाकवलीत जाण्यासाठी. हा बघा, आज महाशिवरात्री आहे तर आपण तिथे जाणार आहोत. मोठा कार्यक्रम आहे. आपला टाकवलीचा मंदिर बांधलेलं आहे नवीन, तर तो पण तुम्हाला दाखवतोच. चला तर मग चला रे, चला तर मित्रांनो आपण निघालेलो आहोत. हे बघा रस्ता तुम्ही समोर बघत आहात, रस्ता हा पंदेरीमधून आलेला आहे आदिवासी वाडीवरून आणि फायनल आपण पोहोचलो आहोत टाकवली गावामध्ये. तुम्ही इकडे बघत बघत आहात आपली ही पोरं. तर आपण फायनली पोहोचलो आहोत आपल्या टाकवली गावामध्ये, आपण फायनली पोहोचलेलो आहोत. हर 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 हर.
महादेव महादेव महादेव.
चला तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया मित्रांनो. आपण इकडनं सगळी खालनं आलेले आहोत, तुम्ही बघत आहात आपल्या चॅनलवरती. हे बघा प्रवेशद्वार. चला तर आपण मंदिरात जाऊया पहिले. तुम्ही इकडे बघू शकता पूर्णपणे डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता समोरच आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि तेच बाजूलाच टाकवली गावचं मंदिर, भैरवनाथ मंदिर तुम्ही बघू शकतात. आणि इकडे परिसर तुम्ही बघू शकता, टाकवली गावचा हा परिसर आहे पूर्ण. तिकडे वरच्या साईडला गाव आहे टाकवली गाव. तुम्ही इकडे पूजापाठ चालू आहे. चला तर मित्रांनो मंदिरामध्ये.
तर मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये आहोत. इकडे पूजा चालू आहे, पूजा होत आहे. तर मित्रांनो, हा तुम्ही बघत आहात नवीन मंदिर बांधलेलं आहे. हा बघा, आणि इकडं हा पाणी आहे इकडे.
नखस्य उन्नत्यै भवति तदस्त्वय्यवनतिः.
हा बघा, इकडनं रस्ता आहे वरती येण्यासाठी.
ब्रह्मांड क्षयत कितदेवासुरकृपा विधेयस्यासीद्वस्त्रिनयनयुगं सौहृतपदः
हा वरती येण्यासाठी इकडनं रस्ता आहे. हा बघा, आणि हा मंदिर आहे नवीनवाला.
सकलमाशः कण्ठे तव न कुरुतेन श्रीमहो विकारोऽपि श्लाघ्यो भुवन भयभङ्गौ व्यसनिनः.
आणि तुम्ही इकडे बघत आहात खाली खाली पंधेरी आहे.
असिद्धार्थानैव क्वचिदपि स देवासुरनरे निवर्तन्ते नित्यं जगति जयिनो यस्य विदिताः.
तर रातांबडी वरती त्या डोंगरात आहे. आज चावले रातांबडी आणि तिकडं पाथर वगैरे त्या साईडला वरती.
प्रपश्यन्नीशत्वामितर सुरसाधारण स्मरस्मर्तव्यात्मा नहि पशुपथ्यः परिभवः.
आणि इथेच खालती धरण आहे पंधेरीचा.
महीपादानादाय व्रजति सहसा संशय.
विलासेऽपि त्वदधिवसतौ विक्रमेतः.
अलभ्या पातालेऽप्यरसचलिताङ्गुष्ठशिरसि
प्रतिष्ठा त्वय्यासीद्ध्रुवमुपचितो मयि यदि खलः.
यदृध्यं सुत्राम्णो वरद परमोच्चैरपि सतीं
मधुश्चक्रे बाणः परिजनविधेयस्त्रिभुवनः.
न तच्चित्रं तस्मिन् वरिवसि.
सतिगुणमहिम्नो निर्गुणश्चेश्वरस्य
सकलगणवरिषः पुष्पदन्ताभिधानो
रुचिरमदगुरुत्ते स्तोत्रमेतच्चकार.
अहर हर नवद्यं दुर्जटे स्तोत्रमे.
जिवंत केले बाळा दाविली सत्वलीला, दाविली सत्वलीला, करुआरती शिवाला, नीलकंठ नाम त्याला, करुआरती शिवाला, नीलकंठ नाम त्याला. योगिनी म्हणून पूजते शिवशंभू.
महादेवाला, शिव शंभो महादेवाला, करू आरती शिवाला.
घालीन लोटांगण
घाले लोटांगण वंदीन चारण डोळ्याने
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद मोहिन भावे
भावे वाळीन माते
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा
त्वमेव त्वमेव
त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोणि करोणि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हॅलो हॅलो हॅलो, हरिओम भजन मंडळ टाकवली, आपण लवकरात लवकर
तर मित्रांनो, इकडे ड्रोन उडवत आहे, हे बघा.
हॅलो हॅलो, गोविंदकर.
विसरे चरण संतांसिया, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विसारो. सद्गुरु बाबाजी दास तुका. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र.
दया आठविता महापुण्य राशी,
आठविता महापुण्य राशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
हरिमना पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेवा विठो पंढरीनाथ बोल गावदेवी हरी हर. हरे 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 राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण हरे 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 राम हरे हरे राम कृष्ण हरे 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 हरे
हरे राम कृष्ण हरे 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 राम हरे हरे राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण हरे राजा राम कृष्ण हरे राजा राम कृष्ण हरे राजा राम कृष्ण हरे
हरे हरे राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण हरे.
रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने. रूप
पाहता लोचने, रूप पाहता लोचने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा,
तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा,
तोहा माधवा बरवा, तोहा माधवा बरवा, तोहा
विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
भक्तीची गंगा वाहते, भक्तीची गंगा वाहते, बघा हो निर्मळ मनाचे, कीर्ती वाजते टाकवली गावच्या भैरे या देवाचे, कीर्ती वाजते टाकवली गावच्या भैरे या देवाचे. भक्तीची गंगा वाहते, बघा हो निर्मळ मनाचे, कीर्ती वाजते टाकवली गावच्या भैरे या देवाचे, कीर्ती वाजते.
श्री गणराया नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझ, नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया. अंगी उटी सेंदुराची, अंटी उटी सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, कंठी शोभे माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय घोष बोला, जय घोष बोला हो, जय घोष बोला मंगलमूर्ती मोरया. उमा महेश्वराचा असे तू बाळ, उमा महेश्वराचा असे तू बाळ. भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ, भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ. भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ. तुमची असू द्यावी, तुमची असू द्यावी आम्हावर छाया. प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले, प्रतिवर्षी घरोघरी पूजन चाले. जिकडे पावे तिकडे भक्त आनंदाने डोले, जिकडे पावे तिकडे भक्त आनंदाने डोले. जिकडे पावे तिकडे भक्त आनंदाने डोले. तुमची असू द्यावी, तुमची असू
आम्ही या ठिकाणी शुभसन्मान करत आहोत. त्यांना मायेची शाल, पुष्प देऊन या ठिकाणी आपण त्यांना सन्मानित करत आहे.
चला तर मित्रांकडे खिचडी आहे.
की आपले शुभ हस्ते मायेची शाल आणि पुष्प देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करत आहे.
केरळा.
नमस्ते. हाय.